स्टुडंट्स, मला सांगा, इंग्रजी कोणा कोणाला वाचता येते रे? हातवरती करा ज्याला वाचते ते. कोणाला कोणाला वाचता येत नाही? तुम्हाला वाचता येत नाही? बर, करा हात खाली. आता ज्यांना वाचता येत नाही अशांना सुद्धा आज इंग्रजी वाचता येणार आहे. शिकायची वाचायला? बघा, मी बोर्डवरती काही शब्द लिहून ठेवलेले है ना. आता हे शब्द एकदम सोपे आहे, पण तुम्ही म्हणताय आम्हाला वाचता येत नाही. आता इथून पुढं दहा मिनिटानंतर सर्व विद्यार्थ्यांना हे शब्द वाचता येणार आहे. सगळ्यात अगोदर मी वाचून दाखवतो, नंतर तुम्हाला वाचायला सांगतो. चालेल? आवाज येत नाही मला. शिकायचं? ठीक आहे, सरळ बसा मग, फ्रेश. हां, अगोदर मी वाचून दाखवतो, नंतर तुम्ही. ठीक आहे. हम्म. बघा, इथं काय लिहिलंय? ए टी ॲट. इथं मी काही लेटर्स लिहिले, B C F H M R, आणि A T at, A T at हे येलो कलरने लिहिलेलं आहे. हे आहे ए टी ॲट. याला बी जर जोडलं तर B A T bat, very good. C A T cat. माझ्या पाठीमागं म्हणणार, माझ्या पाठीमागं म्हणणार, ठीक आहे. F A T fat, H A T hat, M A T mat, R A T rat. आता इथं ए एन एन, ठीक आहे, ए एन एन. याला जर बी जोडलं तर B A N ban. N ला जर सी जोडलं C A N can, C A N, F A N fan, M A N man, P A N pan, V A N van. आता तिसरा शब्द आला बघा, O L D old, O L D old. आता ओल्ड ला फक्त जर बी जोडलं तर B O L D bold, B O L D. हा, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या. तू काय करतोय इकडे बघ. C O L D cold, sold नाही, C O L D cold, F O L D fold,
F O L D fold.
G O L D gold,
G O L D gold.
H O L D hold,
H O L D hold.
M O L D mould.
M O L D mold.
ठीक आहे. आता इकडे दाखव. आता तुमच्यापैकी तू कोणत्या क्लासमध्ये शिकते? दुसऱ्यामध्ये. इकडे वाचून दाखव. घे स्टिक घे, म्हण, कर सुरू
B T bat.
जोरा.
B T bat.
बाकीच्यांनी म्हणू नका, तू फक्त आवाज जोरात काढ.
C T cat. C T cat.
F A T fat.
आवाज.
H A T hat.
Very good.
M A T mat. R A T rat.
A N N.
N.
हां,
B A N ban. C A N can. F A N fan. M A N man. P A N pan. V A N van. O L D old.
हात नाही पुरत, इकड नाही, समोरून आहे. हां, Old.
O L D old.
हां,
B O O L D bold. C O L D cold.
Very good. क्या बात आहे. लक्ष द्या रे, बघा किती छान वाचते Namrata.
F O L D fold. F O L D fold.
G O L D
G O L D gold.
gold. बरोबर आहे, बरोबर वाचते तू, जोरात वाच फक्त.
H O L D hold.
hold.
M O L D mold.
Very good. जोरात टाळ्या वाजवा नम्रतासाठी. छान. किती सोपं वाटतं ना इंग्रजी वाचणं? आता अवघड जाईल. तुला वाचायचं? ये पटकन वाच, fast.
A T at, B A T bat, C A T cat, F A T fat, H A T hat, M A T mat, R A T rat, A N an, B A bat, C A N can, F A N fan, M A N man, B A N pan, V A N van, O L D old, B O B O L D bold, C O L D cold, F O L D fold, G O L D gold, H O L D hold, M O L D mold.
म्हणा सगळ्यांसोबत. Very good. टाळ्या वाजवा आता. छान. सोपं वाटतंय आता? कोणा कोणाला वाचावं असं वाटतंय? हात वरती करा. Very good. आता आपण प्रत्येकाचा एक एक, मुलांना नाही वाटत वाचावं असं? तुम्हाला वाचावं असं वाटतं? कार्तिक, अरे वा, व्हेरी गुड. आता आपण वन बाय वन सगळ्यांचं वाचन घेऊ, ठीक आहे? या.